रंगरूपे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूपे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाच्या मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाच्या मुजरा. दहा दिशाने गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशाने गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्ण मोदी पूर्ण भरले, पूर्ण मोदी पूर्ण भरले, सावरिया समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाच्या मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाच्या मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी बसले कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी बसले कुणी साधक. शिल्पकार हो सारे गणपत, शिल्पकार हो सारे गणपत, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाच्या मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाच्या मुजरा, हा मानाच्या मुजरा.
किशोर मुसळे चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे टाकवहाळ जिल्हा परिषद मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. सौ तस्लीम शेख यांच्या सहकार्यामुळे हा उपक्रम शाळेत राबवण्यात आला आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणात या ट्रस्टचा हातभार लागला. या शाळेतील मुख्याध्यापिका सोनाली शेळके व शिक्षिका सुवर्णा देशमुख यांनी या ट्रस्टचे आणि तस्लीम शेख यांचे आभार मानले. तर विद्यार्थ्यांना सुद्धा नवीन वह्या भेटल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलल्याचं पाहावयास मिळालं. तर या ट्रस्ट तर्फे या शाळेतील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना एकूण दोनशे पन्नास वह्यांचे वाटप करण्यात आले. किशोर मुसळे चॅरिटेबल ट्रस्ट ही ग्रामीण भारताला सक्षम करण्याचं आज उत्कृष्ट कार्य करीत आहे. वंचितांसाठी समान संधी निर्माण करून देणाऱ्या या ट्रस्ट तर्फे या मुलांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. शिक्षण हीच यशाची गुरुकिल्ली आणि मुलांना शैक्षणिक क्षेत्रात प्रोत्साहन मिळावे, शैक्षणिक प्रगतीत मदत व्हावी आणि या उपक्रमातून समाजसेवेचा एक खारीचा वाटा उचलला जावा या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला.